दहशतवादी हल्ल्यांमुळे प्रत्येकाचं रक्त खवळलेलं आहे. हल्लेखोरांना कठोरातील कठोर शिक्षा देणार. राजनाथ सिंहांच्या घरी सुरू असलेली बैठक संपली. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर चर्चा. Chief of general Anil Chauhan सुद्धा हजर. भारतीय नौदल लढाईसाठी तयार. अरबी समुद्रामध्ये डागली जहाज विरोधी क्षेपणास्त्र. भारतासाठी एकशे तीस अणुबॉम्ब तयार. बिथरलेल्या पाकिस्तानची भारताला पोकळ धमकी. फडणवीसांनी डोळे वटारताच गायकवाड नरमले. पोलिसांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याबद्दल मागितली माफी. शिंदेंनाही दिली होती ताकीद. नारायण राणेंकडून Uddhav Thackeray यांचा लायकी नसलेला मुख्यमंत्री असा उल्लेख. विनायक राऊत आणि वैभव नाईकांवर सुद्धा टीका. जळगावच्या चोपड्यात सैराटची पुनरावृत्ती. प्रेमविवाह केल्यामुळे वडिलांकडून मुलीवर गोळीबार. मुलीचा जागीच मृत्यू तर जावई गंभीर जखमी. कैचीनं भोसकून वयोवृद्धाची हत्या. केळीच्या पानावरून झालेल्या वादामुळे केली हत्या.